नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पोलीस पाटलाचा प्रताप, अवैध वाळू उपसा करत असताना अक्षय सोनवणे यांची धडक कारवाई. माण तालुक्यातील शिरताव येथील पोलीस पाटलाचा वाळू उपसा करण्याचा धक्कादायक प्रताप समोर आला असून अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक करणाऱ्या पोलीस पाटलांसह ट्रॅक्टर, ट्रॉली वाळूसह ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत सुरेश ज्ञानदेव चंदनशिवे राहणार शिरताव असं अटक केलेल्या पोलीस पाटलाचे नाव आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील शिरताव गावचे परिसरातील लक्ष्मीआई मंदिराजवळ शिरताव ते देवापूर जाणाऱ्या रोडवर एक लाल रंगाचा ट्रॅक्टर व लाल रंगाची ट्रॉलीमध्ये अवैध वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. या बातमीची खात्रीशीर बातमी काढून सदर ट्रॅक्टर व ट्रॉलीला पकडण्याकरिता जात असताना शिरताव गावाजवळ एक लाल रंगाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह रोडवर दिसल्याने त्याचा पाठलाग करून पकडले असता त्यामध्ये वाळू भरलेली दिसून आली. लागली सर्व मुद्देमाल ताब्यात घेऊन म्हसवड पोलीस ठाण्यात सुरेश ज्ञानदेव चंदन शिवे राहणार शिरताव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ट्रॅक्टर, ट्रॉली, वाळू असा सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. अवैध वाळू उत्खनन अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून सातत्यपूर्ण प्रभावी कारवायांचा धडाका चालू असून यापुढे देखील अवैध व्यवसाय करणाऱ्या सर्व धंद्यांवर अशाच पद्धतीनं प्रभावीपणे कारवाई चालू राहणार आहे. सदर वाळू उपसा करणारा सुरेश चंदनशिवे हा शिरताव गावचा पोलीस पाटील आहे. पोलीस पाटलावरच कारवाई झाल्याने माण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, मैना हांगे, राहुल थोरात, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, अनिल वाघमोडे, वसीम मुलाणी यांनी केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, माण.